Raj Thackeray यांनी ट्वीट केलेलं आहे, ते काय म्हणाले ते याच्यावरती आपण नजर टाकूया. या दुर्घटनेच्या अनुषंगाने त्यांनी हे ट्वीट केलेलं आहे. काल मावळ तालुक्यातील कुंडमाळा गावाजवळ इंद्रायणी नदीवरचा जुना झालेला लोखंडी पूल कोसळला. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली. हा पूल धोकादायक होता तर तिथे पूर्ण प्रवेशबंदी का झाली नाही हा प्रश्न आहेच. जर पूल धोकादायक झाला होता तर तो पाडून नव्याने पूल का झाला नाही? प्रत्येक घटनेच्या नंतर सरकारमध्ये बसलेल्यांची एक ठराविक प्रतिक्रिया येते की बचाव कार्य वेगाने सुरू आहे आणि सरकार बाधित नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. पण मुळात हा प्रसंग येतो का? सरकारचे इतके विभाग आहेत ते नक्की काय करतात?